सांगली येथील पोलीस कार्यालयाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संपन्न. सांगली येथील कार्यालयात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पोलीस प्रशासनाचं कामाचं कौतुक केलंय. तसेच सांगली येथील सायबर गुन्ह्याचे मोठं आव्हान होतं, त्यावर पोलीस प्रशासनाने चांगले कार्य करावे आणि प्रत्येक कार्यालयाचे कामाचं आणि पोलीस मुख्यालयाचं वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केले. तसेच पोलीस कार्यालयाची पाहणी करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना देखील दिल्या आहेत.
शकतो, त्या कायद्यांचा अवलंब केला पाहिजे. शेवटी महाराष्ट्राला जर ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करायची असेल तर कायदा आणि सुव्यवस्था ही राखणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं की आता या नवीन जे काही आपले एस पी कार्यालय आहे किंवा वेगवेगळे पोलीस स्टेशन्स आहेत, याच्यामुळे आपली कार्यक्षमता ही वाढवण्याकरता देखील त्याचा मोठा फायदा होणार आहे. सीसीटीएनएस टू आपण रोल आउट करतो आहोत. आपण आता ऑनलाईन एफ आय आर देखील रोल आउट केलेला आहे. त्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर आपण मोठ्या प्रमाणात करतो आहोत. आज स्मार्ट सीसीटीव्ही नेटवर्क आपण सगळीकडे तयार केलेला आहे. या सगळ्याचा उपयोग हा सामान्य माणसाला दिलासा देण्याकरता आपण करावा, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आणि या नवीन कार्यालयांबद्दल मी सांगलीच्या पोलीस विभागाला आणि सांगलीच्या जनतेला शुभेच्छा देतो. याचं लोकार्पण झालं असं घोषित करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.